नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नासिक - मुंबई महामार्गावर पाच वाहनांमध्ये विचित्र अपघात. अपघातात तीन जण ठार तर 14 जण गंभीर जखमी. गेल्या 2 दिवसापूर्वी नाशिक शहराच्या द्वारका उड्डाणपुलावर भीषण अपघात होऊन आठ जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असल्यास आज दिनांक 15 जानेवारी रोजी पहाटे 3च्या सुमारास मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील शहापूरच्या गोटेघर जवळच्या पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून तर 14 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने शहापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघाताची घटना पहाटे घडल्याचे सांगण्यात येते. साखळी अपघातांमुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. प्राथमिक माहितीनुसार महामार्गावर दाट धुके व वाहनांची वेगाने चाललेली हालचाल आणि वाहनांमधील अंतर कमी असल्याने ही घटना घडली असावी. ट्रक अचानक थांबल्याने मागील वाहनांचा ब्रेक लावण्याचा प्रयत्न अपयशी ठरल्याचे सांगितले जात आहे. अपघातग्रस्तांपैकी काहींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू आहेत. अपघातातील मृत व्यक्तींची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. घटनास्थळी पोलीस आणि महामार्ग प्राधिकरणाचे कर्मचारी उपस्थित आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी दोन्ही मार्गावरील वाहने बाजूला काढण्याचे काम सुरू आहे. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले. महामार्गावरील वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्यास सल्ला देण्यात आला आहे. या अपघाताची सविस्तर चौकशी सुरू असून अपघाताच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याची महत्वाची आवश्यकता असल्याचे पोलीस प्रशासनाने यावेळी नमूद केले आहे.
कधी झालं दादा? हा शेठ, नमस्कार.